श्रावण मास सुरू झाली की भक्तांची शिवमंदिरात गर्दी दिसू लागते. कारण श्रावणात महादेवाची पूजा आणि व्रत करण्याचे विशेष महत्त्व आहे. असे म्हणतात की श्रावण काळात मनोभावे शिवपूजन केल्यास मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे अनेक जण श्रावणात महादेवाच्या चरणी आपली भक्ती प्रदान करतात. मात्र महादेवाला तुम्ही श्रावणात व्रत व्रत पूजा, शिवलीलामृत, शिवचालिसा याशिवाय देखील प्रसन्न करू शकता. केवळ दोन अक्षरी शब्दात महादेवाला प्रसन्न करण्याची ताकद आहे. तो शब्द म्हणजे रामनाम. रामनामाने सर्व कामे होतात असे मानले जाते. हनुमानजी हे महादेवाचे रुद्रावतार असल्याचे आपण जाणतो आणि हनुमानजींना प्रिय आहेत भगवान राम. तसेच भगवान राम देखील महादेवाची भक्ती करायचे. त्यामुळे भगवान शिव आणि भगवान राम यांच्यातील नाते अतिशय घट्ट आहे. पाहूयात श्रावणात रामनाम जपण्याची कहाणी नेमकी आहे काय. पद्मपुराणात एक गोष्ट आहे. एकदा पार्वती देवीने महादेव म्हणजे शंकराला प्रश्न विचारला, तुम्ही नेहमी काय जपता? तेव्हा महादेवांनी विष्णूंची हजार नावे म्हणजेच विष्णू सहस्त्रनाम सांगितले. शेवटी पार्वती म्हणाली, तुम्ही हे जे हजार नावं सांगितले ते सामान्य माणसाला जपणं खूप कठीण आहे. त्याऐवजी एखादं असं नाव सांगा जे त्या हजार नावाच्या बरोबर असेल. तेव्हा महादेव म्हणाले, राम हे नाव त्या हजार नावाच्या सारखेच आहे. राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम रामनाम वनारणे. म्हणजेच राम हे नाव हजार नावासारखेच आहे. म्हणूनच म्हटले आहे, राम राम शुभनाम रटी सबखन आनंदधाम सहस्रनामके तुल्य हे राम नाम शुभनाम. याचा अर्थ राम राम हे नाव खूप शुभ आहे. ते नेहमी मनाला आनंद देणारे आहे. हे नाव हजार नावांच्या बरोबर आहे. धार्मिक मान्यतांनुसार भगवान शंकर स्वतः श्रीरामाला सांगतात, मरणाच्या वेळी मणिकर्णिका घाटावर घाटावर ज्या माणसाचे शरीर गंगेच्या पाण्यात असते त्याला मी तारक मंत्र देतो, ज्यामुळे तो ब्रह्मामध्ये विलीन होतो. भगवान शंकराला खुश करण्यासाठी भक्त बेलाच्या पानावर राम राम हे नाव लिहितात, ते पण चंदनच्या गंधाने आणि डाळिंबाच्या देठाने. मग ते बेलपत्र शंकरावर अर्पण करतात. असं मानलं जातं की यामुळे बेलपत्र चढवण्याचं पुण्य हजार पटीने वाढतं. धार्मिक मान्यतेनुसार श्रावण महिन्यात राम नाम लिहिण्याचे खूप जास्त फायदा होतो. त्यामुळे अनेक लोक या महिन्यात राम नाम खूप वेळा लिहिण्याचा संकल्प करतात. यामुळे त्यांच्या जीवनात सुखसमृद्धी, शांती आणि महादेवाची कृपा टिकून राहते असे मानतात. श्रावण महिन्यात एकशे आठ वेळा नियमित लाल रंगाच्या पेनने राम नाम लिहिण्यास भक्तांच्या इच्छा लवकर पूर्ण होतात. तसेच राम नाम लिहिणाऱ्या व्यक्तीला कोणत्याही ग्रहाचा त्रास होत नाही. राम नाम जपल्याने, केवळ भगवान रामाचे स्मरण केल्याने व राम नाम लिहिण्याने शारीरिक आणि मानसिक त्रास देखील कमी होतात अशी मान्यता आहे. जगात असं कोणतंही काम नाही जे राम आणि शंकराच्या कृपेने पूर्ण होऊ शकत नाही. त्यामुळे या श्रावण महिन्यात रामनामाचा जप करा आणि देवाचा आशीर्वाद मिळवा. साध्या भाषेत सांगायचं झाल्यास रामनाम हे खूप शक्तिशाली आहे. ते आपल्या जीवनातील अडचणी दूर करते. त्यामुळे श्रावणातील पवित्र महिन्यात होईल तितका रामनाम जप करा आणि भगवान रामाचे स्मरण करत राहा.